ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी I A S होण्यासाठी मिळवलेल्या नॉन नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचे आदेश भारत सरकारचे अवर सचिव अंशुमन मिश्रा यांनी महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे धाराशिवचे जिल्हाधिकारी असताना त्यांच्यावर बोगस ओबीसी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यांच्या विरोधात माहिती अधिकारी कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे याबाबत तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये प्रामुख्याने ओंबासे यांचे वडील प्राध्यापक आहेत. नॉन क्रिमिलेअर मिळवण्यासाठी असलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न आहे. असे असतानाही त्यांनी बोगस प्रमाणपत्र सादर करून ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेतला. त्यांनी कमी उत्पन्न दाखवून शासनाची फसवणूक केली असल्याचा आरोप केला आहे. या तक्रारीवरून नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये डॉक्टर ओंबासे यांच्या नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय लोकसेवा आयोगाने केंद्र शासनाच्या सचिवांना दिले होते. आता सात महिन्यानंतर भारत सरकारचे अवर सचिव अंशुमन मिश्रा यांनी सचिन ओंबासे यांना ओबीसी एनसीएल श्रेणी अंतर्गत जारी केलेल्या ओबीसी एनसीएल प्रमाणपत्राची सत्यता पडताळून पाहावी आणि त्यांचे अभिप्राय या विभागाला द्यावेत, असे आदेश महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे तक्रार केल्याची माहिती आहे. तक्रारीमध्ये काही तथ्य नाही, परंतु शासनाकडून चौकशी सुरू आहे. चौकशीतून सत्य समोर येईल. चौकशीसाठी बोलविल्यास आम्ही आमचे म्हणणे मांडू, अशी माहिती महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिली.